मी आत्ताच जॉईन हे केलंय, पण माझ्या अगोदर जे अबॅकस करत होते त्यांच्या अगोदर मी सांगू शकते.
क्या बात है.
ही माझी मुलगी आहे, चौथीला आहे.
हा,
तर अगोदर तिचा एक्सपिरियन्स तुम्ही ऐका, तिला काय काय फरक पडला.
बर,
सर, माझं नाव सोनाक्षी कलेश पाटील. मी फोर्थ स्टँडर्डला आहे आणि मला तुमची कार्यशाळा खूप आवडली. जेव्हा शाळेमध्ये माझे अबॅकसचे 2-3 स्टुडंट्स होते, पण आता मी त्यांच्या अगोदर हँड रेज करून माझे आन्सर सांगते. मग तेव्हा मला खूप छान वाटतं की मी आत्ताच जॉईन हे केलंय, पण माझ्या अगोदर जे अबॅकस करत होते त्यांच्या अगोदर मी सांगू शकते.
क्या बात है. Thank you, thank you. वाह वाह वाह. येस, पुढे पुढे.
आणि मला तुमची टेक्निक टीचिंग करायची ते खूप आवडली आणि तुम्ही खूप छान शिकवता.
बर, thank you, thank you.
आणि मी जे पहिलं रीडिंग करायचे तेव्हा मी अडकायचे वगैरे, पण आता कॉन्फिडेंटली रीड वगैरे करते.
क्या बात है. Yes, okay okay, good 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 good.
Thank you sir.
Yes yes, तू बोलणार आहेस ना बेटा?
हो
हो सर.
हां, बोला.
तर मी सोनाली पाटील, मी 9th स्टँडर्डमध्ये शिकत आहे. तुमची जे टेबलची ट्रीक, मॅथ्सचं मल्टिप्लिकेशन हे खूप कमी वेळामध्ये सॉल्व्ह होतं. परत सायन्सचे डायग्राम्स, सायन्सचेच नाही तर बाकीच्या सब्जेक्टचे डायग्राम्स किंवा माझी रिडिंगची स्पीड आणि लक्षात ठेवण्याचा वेळ जे आहे आणि लर्निंगचं टाइम जे मला आधी जास्त लागत होतं ते आता कमी झालेलं आहे आणि ते जास्त वेळ लक्षात राहते. एकदा वाचलेल्या गोष्टी पण लक्षात राहतात ते. आणि तुम्ही जे तुमची जी स्टोरी सांगितली ती खूप मोटिवेशनल होती. परत तुम्ही फोन वापरू नये म्हणून आणि फोन वापरल्यावर काय आजार होतात हे जे सांगितलं तेव्हापासून माझा स्क्रीन टाइम पण खूप कमी झालेला आहे.
ओके, येस, फार छान, फार छान. सर बोला.
सर्व तुम्ही दोन्ही मुलींचा अनुभव तर ऐकलेलाच आहे.
हो हो,
आणि मध्यंतरी मी तुम्हाला मेसेज केला होता की मी 10 दिवस माझा फोन बंद असणार आहे, तर मला 10 दिवस तुमचे सेशन अटेंड करता आले नाही, 29 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत.
बरोबर. हम्म, हम्म.
पण जेव्हा मी माघारी आलो तर या दोघींचा जो कॉन्फिडन्स आहे, खास करून लहान मुलीच्या चेहऱ्यावरचा कॉन्फिडन्स आणि तिच्या बोलण्यातला जो हे होता ठामपणा, तो जाणवला मला. आणि तो मला आत्ताच जाणवला जस्ट की तिने आपला माईक चालू होण्याच्या अगोदर तिला मी विचारलं तुला काय जाणवलं, मग तिने सांगितलं की 4-4 वर्षांपूर्वीपासून जे अबॅकस करणारी मुली आहे आणि त्यांच्या मी मागे असायचे, वर्गात हुशारी आहे पण त्यांचा हँडरेज अगोदर असायचा. पण ती म्हटली की मी आता या 20 सेशन अटेंड केलेत तर त्यांच्या अगोदर माझा हँडरेज असतो आणि त्यांच्या अगोदर मी पटकन अचूक उत्तरं देते.
क्या
तिचा बोलण्याचा, आणि ती चौथीला असताना ती म्हणजे वाचन ते थोडंसं अशुद्ध होतं, उच्चार प्रोनाऊन्सिएशन ती हे करत होती, पण तिला एवढा कॉन्फिडन्स आलाय की ती आता छान प्रकारे वाचतीये.
येस.
आणि मोठ्या मुलीला म्हणजे ती अभ्यासात हुशार आहेच, पण गाढव जी म्हणतात ना की जास्त रटाळ काम करत बसायचं, जास्त वेळ करायचं, ते तिच्याकडून होत होतं. पण ते आता न करता ती डोक्याने जरा चांगलं काम करते. कमी वेळेमध्ये जास्त ग्रास्पिंग पॉवर वाढल्यासारखं तिच्यामध्ये होते तिला.
येस, खूप छान.
तर तुमचे खूप खूप धन्यवाद.
नाही, धन्यवाद.
आणि तुम्ही जे शिकवलं, जे सांगितलं, त्याच्या पुढे 4000 रुपये ही किंमत काहीच नाहीये.
अरे बाप,
तर अशा प्रकारच्या अनेक कार्यशाळा असतील तुमच्याकडे, अजून काही असेल तर नक्कीच आम्हाला सांगा. आम्ही याच्यामध्ये सहभाग घेऊ आणि आमच्या बरोबर जे आमचे आसपासची लोक आहेत, नेबरहुड आहेत, जे काही आमचे सर्कल ऑफ इन्फ्लुअन्स आहे, ज्यांना आम्ही सांगू शकतो की तुमच्या मुलांना फरक पडेल, तुम्हाला फरक पडेल, तर आम्ही त्यांना 100% हे फॉरवर्ड करू, सांगू.
अगदी अगदी अगदी. Yes sir, thank you, thank you. खूप खूप धन्यवाद आपले, खूप खूप धन्यवाद.
Yes sir.
Yes.